अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी येथे झाला. मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी छडी खाणार नाही असे बालवयातील शिक्षकांना बाणेदारपणे सांगणाऱ्या लोकमान्य टिळकांना अन्यायाबद्दल प्रचंड चीड होती. इंग्रजांच्या चोखड्यातून भारताला स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केला. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचा त्यांनी पुरस्कार केला. जनजागृतीसाठी केशरी व मराठी वृत्तपत्रे सुरू केली. पुण्यात शिक्षणाच्या सोयी निर्माण केल्या. परदेशी मालाच्या होळ्या केल्या. त्यांच्या वापरावर बहिष्कार टाकला. इंग्रजांनी त्यांना अनेकदा तुरुंगात टाकले. तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. शिवजयंती व गणेशोत्सव यांसारखे उत्सव सुरू करून त्यांनी लोकसंघटन आणि एकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. इंग्रजांनी त्यांना राजकीय असंतोषाचे जनक म्हटले, पण नाही, पण नाही, लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. अशा या जहाल मतवादी नेत्याचे निधन 1 ऑगस्ट 1920 साली झाले. माझे त्यांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.